Sharu, Sharu hello करा.
hello म्हण, हॅलो म्हण.
Welcome to Ashu and Sharu's vlog.
हा.
आजीचा बर्थडे आहे काय शारू?
काय आहे आज माझ्या माझ्या आजीचा आजीचा हॅपी बर्थडे आहे.
हॅपी बर्थडे आहे.
हॅपी बर्थडे आहे. कोणाचा?
शाहूचा हॅपी बर्थडे आहे.
शाहूचा आहे. शाहूचा नाही,
आजी नाही म्हणणार.
शाहू हॅपी बर्थडे.
शाहूचा आहे आज हॅपी बर्थडे. बर,
शाहू, केक कसा आहे ग?
Yummy yummy.
Emmy Emmy आहे. हा ठीक आहे, थांब.
आजीचं औक्षण चालू आहे.
हे आला.
हो, औक्षण होऊ दे ना.
हा घरी
हम्म.
अं, नऊले
नाही कलू,
इकडे बघ
व्हिडिओ चालू आहे.
नाही कलू.
शाहू, ये माझ्याकडे.
वाव, छान
छान म्हणा. इकडे बघ, मम्माकडे बघ.
छान छान लाईक करायला लागते ना.
फोटो.
काय बोलशील बाई ना
वडील पकडायचे.
केक दिसून राहिला, तिचं काही जीव मागून
ते खाईन का?
खाल्लीच नाही.
राहिला. आज आईचा बर्थडे आहे तर छान आम्ही घरी आज सेलिब्रेट केला. आम्ही सगळे रेडी झालो आणि मग सेलिब्रेशनला सुरुवात केली. आधी मी आईचं औक्षण केलं, नंतर शिला काकूंनी आईचं औक्षण केलं. शार्वी ही केक कट करायला खूप घाई करत होती, कारण तिला केक खूप आवडतो. मग आईनी आणि तिने मिळून दोघींनी छान क केक कट केला.
चालू नको, चालू कलू. हा.
Happy birthday
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Aaji.
आजी म्हणा Sharu.
Happy birthday to
happy
Ranju.
you.
आजीला चार ना,
सर्व आजीला दे तू. हा चल
आजीला चार बेटा आता.
तिथे जाताना एक फोटो घे ना.
अरे तिलेच चार झाली का? आजीला चार आता तू.
आजीला. हॅपी बर्थडे आजी म्हण शारू.
म्हण
हॅपी बर्थडे आजी.
शाहू
हा
हॅपी बर्थडे
ते आणखी साडीले पुसून राहिली. ते खाता खाता इकडे तिचं.
मला म्हण. हॅपी बर्थडे आजी.
ए शाहू म्हण ना.
सगळेच चारा ना.
Sharu इकडे बघ, इकडे माझ्याकडे,
अरे व्हिडिओ
आता ठेवा.
इकडे पाय.
राहू दे, ते मला बेकार वाटते चांगलं.
असं.
घ्या घ्या घ्या.
नाही,
तू चार ना.
फटू घे ना, फटू.
पंखा दाखव, पंखा.
फटवा घ्या.
हिचा घे, हिचा.
हे पाय बिल्डीचे असं.
राहू दे ना, असं दिसून राहू दे ना.
राजे कशी फोटो घेते.
मम्मा खाते ना, आजी खाते.
घेऊन जाते एका प्लेट देते, देते प्लेटमध्ये. हा, प्लेटमध्ये दे का.
केक कटिंगनंतर मग आम्ही आईसोबत काही फोटोज क्लिक केले. आधी मी आणि शार्वीच्या पप्पांनी फोटोज काढले. इकडे शार्वी केक पण खात होती. केकमध्ये ब्रेड असल्यामुळे आणि तो गोड पण असल्यामुळे मी तिला मग नंतर थोडासाच दिला. ती खूप मागत होती मला, कारण तिने आधी भरपूर खाऊन टाकलेला होता. नंतर मग सगळ्यांनी मिळून फोटोज काढले. शार्वीच्या आत्यानी आणि काकांनी नव्हता काढला फोटो, कारण त्यांनी तयारी वगैरे नव्हती केली म्हणून. असं छान आम्ही छोटंसं आईचं birthday celebration आज घरी केलं. नंतर नेक्स्ट डेला आमच्या कारचा पण बर्थडे असतो. चार वर्षाआधी पप्पांनी आईला त्यांच्या बर्थडेला कार गिफ्ट केली होती. त्यामुळे आम्ही मग एव्हरी इयरला कारची पण पूजा करत असतो. तर मी त्यासाठी इथे हे छान आरतीचं ताट बनवलेलं आहे. छान. इथे मग मी कारमधल्या गणपती बाप्पाची पूजा करत आहे. आधी मी गणपती बाप्पाला हळद कुंकू लावलं आणि मग पांढऱ्या फुलाला कुंकू लावून गणपती बाप्पाला वाहिलं. गणपती बाप्पाला तसं आपण लाल फूल वाहत असतो किंवा मग आपल्याकडे पांढरं फूल असलं तर त्याला कुंकू लावून पण आपण वाहू शकतो. मी दोन लाल फूल तोडले होते, बट ते मला मग कारला व्हायचे होते, कारण शार्वी जिद्द करत होती तिला व्हायचं आहे म्हणून. म्हणून मग मी गणपती बाप्पाला एक पांढरं फूल घेतलं आणि त्याला कुंकू लावून गणपती बाप्पाला वाहिलं. नंतर मग आम्ही कारची पूजा नंतर मग आम्ही कारची पूजा केली. शार्वी पण छान पूजा करायला मला मदत करत आहे, तिला छान वाटत आहे. ती डान्स पण करत होती. Sharu गणपती बाप्पाला नमस्कार कर. हो, सुखाचं ठेवा.
हो कर ना.
नंतर मग संध्याकाळी आम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये जायचं ठरवलं. त्यासाठी आम्ही तिकडे चाललेलो होतो.
शार्वीचे पप्पा, शार्वीचे काका, शार्वी, मी, शार्वीची आत्या आणि आई आम्ही सगळे मग मठामध्ये जाण्यासाठी निघालो. शार्वीचे पप्पा ड्रायव्हिंग करत होते. खूप दिवसापासून आम्हाला मठामध्ये जायचं होतं, बट आम्ही काही गेलो नाही मग, त्यामुळे मग आज जायचं ठरवलं. आणि मग आम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये पोहोचलो. बट तिथे तिथे गर्दी फार होती, म्हणून मग आम्ही तिथे व्हिडिओ काही शूट केला नाही. महाराजांचं दर्शन घेतलं आणि तिथे लंगर पण होता. मग आम्ही सगळ्यांनी लंगर घेतला आणि मग लंगर घेऊन आम्ही घरी जाण्यासाठी निघालो, कारण शार्वीची पाण्याची बॉटल आम्ही घेऊन गेलेलो नव्हतो, म्हणून मग आम्ही तिथे काही लंगर खाऊ शकलो नाही. तरी पण घाईघाईमध्ये शार्वीच्या पप्पांनी आणि आत्यांनी तिथे खाल्लेला होता लंगर. बाकी आम्ही सगळ्यांनी प्लेट्स घरी घेऊन जायचं ठरवलं आणि मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. इकडे शार्वीचे पप्पा कार बाहेर काढत आहे, बट तिथे खूप आजूबाजूला गाड्या लागलेल्या होत्या, त्यामुळे थोडं त्रासच झाला त्यांना कार बा बाहेर काढायला. मग मी थोडा बाहेरचा मंदिराचा व्ह्यू पण घेऊन घेतला शूटिंगमध्ये आणि मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालो.
नंतर आम्ही घरी पोहोचलो. शार्वीला खूप भूक लागलेली होती. तिला मसाले भात खायचा होता. लंगरमध्ये आम्हाला मसाले भात आणि जिलेबी मिळालेली होती. तिला म्हटलं घरी गेल्यानंतर खाऊ म्हटलं, तुझी पाण्याची बॉटल नाही आणलेली आहे म्हटलं. मग तिने लगेच ऐकलं. आणि जाताना आम्ही पाण्याची बॉटल घेऊन नेहमीच जात असतो कुठे बाहेर जाताना, बट यावेळेस ती आम्ही मंदिरात चाललेलो होतो तेव्हा ती रडत होती, कारण तिला ड्रेस चेंज करायचा नव्हता. ती खूप त्रास करत होती ड्रेस चेंज करायला. त्यामुळे घाईघाईमध्ये मग आम्ही विसरून गेलेलो होतो बॉटल तिची, नाहीतर नेहमी आम्ही सोबत घेऊन जात असतो तिची बॉटल. मग तिला घरी आल्यानंतर तिच्या काकांनी तिला तिची प्लेट दिली आणि छान ती मग मसाले भात खायला बसली. तिला मसाले भात खूप आवडतो आवडतो. जिलेबी तिच्या प्लेटमध्ये आहे पण तिने काही खाल्ल्या नव्हत्या त्या. तिला मी तसंही गोड देतच नसते, खूप कमी देते आणि त्यातही तिला जिलेबी काही तिला तितकी आवडत नाही, त्यामुळे तिने काही ती जिलेबी वगैरे खाल्ली नव्हती. जिलेबी आम्ही खाऊन घेतल्या आणि भात छान तिने तिच्या प्लेटमधला स्वतःच्या हातानेच फिनिश केला. कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा हा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thank you.